जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाकरे गट, शरद पवार गट तसेच शिंदे गटाच्या हजारो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. पालघर जिल्ह्यात येऊ घातलेल्या आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आपली संघटनात्मक तयारी वेगाने सुरू केली आहे आणि त्याच अनुषंगाने आज पालघर जिल्ह्यात भाजपात भव्य प्रवेश सोहळा पार पडला आहे. या प्रवेश सोहळ्यात विरोधी गटातील उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासह eknathshinde यांच्या गटातील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. या कार्यक्रमात सुमारे 3000हून अधिक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या भव्य सोहळ्यात पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये, जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. या प्रवेशामुळे पालघर जिल्ह्यात भाजपाचे संघटन आणखी मजबूत होणार आहे.
विषय मोदीजीचा आभार, devendrafadnavis साहेब आमचे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आज देशभरात काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आज आमच्या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आज कमीत कमी 2,500 ते 3,000 लोकांनी इतर पक्षातून प्रवेश घेतलेला आहे. आणि आमच्याकडे जे आमच्या स्थानिक आमदार खासदार आहेत हेमंत सावरा साहेब असतील, स्थानिक आमदार हरिश्चंद्र भोये साहेब असतील, ह्यांनी जे दीड वर्ष आणि वर्षामध्ये जे काम केलं आहे लोकांमध्ये, ते एवढा विश्वास झाला इतर पक्षामध्ये का त्यांना भविष्य फक्त भाजपमध्ये दिसतो आहे, कुठेही इतर पक्षामध्ये त्यांचं भविष्य दिसत नाही. म्हणून आज हजारो आणि तुमच्या याच्या पुढे सांगतो 15 दिवसात ह्याच्यापेक्षा दुप्पट प्रवेश आता तयारी आमची सुरू आहे.
नगरपालिकेमध्ये कोणाबरोबर युती होणार?
युती कुठेच होणार नाही हे माझं मत आहे, कारण कार्यकर्ता एवढं वाढत चाललं जिल्ह्यामध्ये तर त्यांना संधी का, मी माझ्या भाषणामध्ये बोललो 262 लोकांना कार्यकर्त्याला संधी भेटणार आहे लढायला, त्याच्यामध्ये 150 लोक कमीत कमी भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील जे 15 वर्ष त्या पक्षाला चालवतील जिल्ह्यामध्ये.
जिल्ह्यामध्ये नगरपंचायत, ग्रामपंचायती तसेच जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, यामध्ये बीजेपी पक्षाची प्रमुख भूमिका काय असेल?
आमची प्रमुख भूमिका, ह्याचा जिल्हाध्यक्ष बोलतो, खासदार साहेब आहेत, इथे आमदार साहेब आहेत, आमची भूमिका अशी असेल की प्युअर भारतीय जनता पार्टीच्या बसलं पाहिजे. त्याच्यामध्ये ह्याचं कारण का सांगतो की जे 2 वर्षामध्ये तुम्ही लोकसभापासून बघितलं असेल, विधानसभामध्ये बघितलं असेल, जे परिवर्तन जिल्ह्यामध्ये घडत चाललेलं आहे ते हे परिवर्तन आम्हाला दिसते, कारण लोकांमध्ये आम्ही राहतो तेव्हा आम्हाला समजते की लोक आमच्याबरोबर चालायला तयार आहे, फक्त आम्हाला त्यांना जाऊन भेटायचं आहे. एवढा मोठा परिवर्तन जिल्ह्यामध्ये झालं 2 वर्षामध्ये.
एक प्रश्न, लोकसभेच्या निवडणुकीला शिंदे गट आणि बीजेपीमध्ये उमेदवारावरून रचीकेस झाली होती, त्याला तुम्ही आक्रमक भूमिका घेतली होती, त्याला जर असं काय घडल्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
माझी भूमिका स्पष्ट आहे, मी कार्यकर्ता बरोबर आहे आणि कार्यकर्त्याला हे गोल्डन पिरियड आहे बीजेपीसाठी. ह्या जिल्ह्यामध्ये हे गोल्डन पिरियडमध्ये पक्षाने 100% सिंगल लढायला पाहिजे. युतीमध्ये सरकार आहे, इलेक्शननंतर जे रिझल्ट आहे आम्ही सोबत बसू, शिवसेना बरोबर आणि राष्ट्रवादी बरोबर.
पालघर नगर परिषदेचे जे उबाठाचे गटनेता कैलास म्हात्रे यांचाही मोठ्या कार्यकर्त्यांसोबत आज पक्षप्रवेश झालाय, त्यांना नगराध्यक्षाची काय अशी गवाही देण्यात आली आहे का असं बोललं जातं, काय म्हणाल आपण?
बघा साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो, 2017ला जेव्हा मला नगराध्यक्ष दिलं तर दुसऱ्या दिवशी फॉर्म भरायचा रात्री 12 वाजता डिक्लेअर केलं. ह्यांच्या खास करून खासदार साहेब आहेत, ह्यांच्या 2 तारीखला डिक्लेअर केलं आणि 3 तारीखला फॉर्म भरलं. हे आणि आमदार साहेब आहेत. तर हे फक्त पक्षप्रवेश होतो आहे, सर्वांना विश्वास आहे का? आणि खासदारही बोलले, आमदारही बोलले त्यांच्या भाषणामध्ये का सर्वांना न्याय भेटणार, सर्वांना जगा, त्यांना जशी जशी ज्यांची ज्यांची ताकद असेल त्यांना संधी भेटणार.
आलं. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण वेगळं लढण्याचा असं संकल्प दिसून येतोय, काय म्हणाल आपण?
कार्यकर्त्याची जी भावना आहे त्या भावनेचा आम्ही आदर करावा लागेल. ज्या पद्धतीने जिल्ह्याचं नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व डिसाईड करेल आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या पद्धतीने निश्चितच पुढील रूपरेषा ही अधोरेखित केली जाईल आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून पुढचा निर्णय आम्ही घेऊ.
Bureau report, SBN Marathi, Palghar.